कोपरगाव तालुक्यामधील कोकमठाण शिवारामधील एस जे एस हॉस्पिटलच्या मैदानावर क्रिकेट आणि कबड्डीच्या मॅचेस खेळण्यावरून दोन संघामध्ये वाद झाला होता. तो वाद मिटवण्यासाठी तेथील सुरक्षा रक्षक प्रज्योत राजू पवार या आपल्या सहकाऱ्यांसह तेथे गेले आणि वाद मिटवला. मात्र आरोपी अस्लम जाकीर नदाफ आणि मोबिन जाकीर नदाफ राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर यांना राग आल्यामुळे त्यांनी फिर्यादी प्रज्योत पवार यांच्या घरामध्ये घुसून त्यांना शिवीगाळ करत चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी शहर पोलिसात आर्म ॲक्टनुसार दोघा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान याच वेळेस आर जी एस मेडिकल कॉलेजमधील विद्यार्थ्यांचे सामूहिक नमाज पठण करतानाचे फोटो समाज माध्यमावर व्हायरल झाले आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आणि पोलीस स्टेशनमध्ये एकच गर्दी झाली. केरळमधील एका शिक्षिकेने हिंदू विद्यार्थ्यांना बळजबरीने नमाज पठण करण्यास भाग पाडले असे आरोप देखील करण्यात आले. बराच वेळ पोलीस ठाण्यामध्ये सकल हिंदू समाजाचे तरुण ठाण मांडून होते. जोपर्यंत संबंधित शिक्षिका आणि तिच्या सहकार्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असा पवित्रा सकल हिंदू समाजाच्या तरुणांनी घेतल्यानं अखेर व्यवस्थापनाच्या वतीनं संबंधित शिक्षिका सावनी समीर यारनाळकर राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर आणि त्यांचा सहकारी अस्लम झाकीर नदाफ यांच्याविरुद्ध धार्मिक भावना दुखावल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रसंगी सकल हिंदू समाज सदस्य विजय वहाडणे यांनी याविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
तर तिथून वेगवेगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चेमधून मला जी माहिती मिळाली की कोपरगाव शहरालगत असलेल्या एस जी एस हॉस्पिटलच्या महिला प्रिन्सिपल ज्या तिथं हॉस्टेल महिला हॉस्टेलमध्ये राहतात, त्यांनी एक दीड वर्षापूर्वी तेथील विद्यार्थिनींना नमाज पढायला लावले. पण तेव्हा तो विषय त्यावेळेस काही चर्चेला फार आला नाही. पण विद्यार्थ्यांच्या दोन गटामध्ये त्या ठिकाणी काही वाद झाल्यामुळं एक मुस्लिम तिथला कर्मचारी हातामध्ये सुरा घेऊन तिथं आला. त्याच्यामुळं हा विषय चिघळला आणि पोलीस स्टेशनपर्यंत आला. मला अशी पण माहिती आहे की त्या मुलींच्या हॉस्टेलमध्ये त्या महिला ज्या कोणी रेक्टर आहेत, प्रिन्सिपल असतील किंवा रेक्टर असतील, अनधिकृतपणे त्यांच्याबरोबर एक मुस्लिमसुद्धा राहतो. आणि आपल्याला याच संस्थेमध्ये आपल्याला शिकायचं आहे, परीक्षा द्यायची आहे, त्याच्यामुळे कोणी शक्यतो तक्रार द्यायला तयार होत नाही. पण काल हा विषय जास्त प्रमाणामध्ये वादाचा झाला. मग पोलीस स्टेशनमध्ये काल डी वाय एस पी होते, सकल हिंदू समाजाचे शेकडो कार्यकर्ते त्या ठिकाणी जमले होते. पण या विषयातून कोपरगाव शहरातलं वातावरण बिघडू नये यासाठी आम्ही सामोपचाराने चर्चा केली आणि संस्थेचे जे संचालक आहेत कातकडे हे पण उपस्थित होते. असं ठरलं की त्यांनीच पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची की आमच्या संस्थेमध्ये आम्हाला माहीत नसताना असे गैरप्रकार घडलेले आहेत. आणि त्यांनी हे पण मान्य मान्य केलं की जे संबंधित दोषी जे कोणी आहेत त्यांना आम्ही त्वरित आम्ही कामावरून कमी करतो, कारण ते केरळमधले आहेत. थोडी पार्श्वभूमी जर सांगायची जर झाली तर केरळमध्ये धर्मांतराचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग चालू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तीन साडेतीनशे कार्यकर्ते त्या ठिकाणी आजपर्यंत अक्षरशः त्याची हत्या झालेली आहे. आणि केरळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर झाल्यामुळं केरळही आपल्यापासून तुटतो की काय अशी अवस्था निर्माण झाली आहे. की त्याच केरळमधली एक महिला इथं कोपरगाव शहरामध्ये येऊन या निरागस विद्यार्थिनींना जर कलमा पडायला लागत असेल तर ते आपल्या समाजासाठी फार घातक आहे. कारण कोपरगाव समाजामध्ये शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे सामोपचाराने वर्षानुवर्ष राहत आहेत, पण अशा प्रकारे गैरकृत्य कोणी जर केलं तर त्याच्यातून तणाव वाढू शकतो. म्हणून काल सामोपचाराने हा विषय मिटला आणि संस्थाचालकांनी त्यांना कामावरून कमी करण्याचं मान्य केल्यामुळं आणि संबंधित जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर धर्मांतरण आणि आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करायचं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मान्य केल्यामुळं रात्री हा विषय मिटला. आणि हा विषय पुन्हा वारंवार असा प्रकार होऊ नये म्हणून कोपरगाव शहर आणि तालुक्यामध्ये असलेल्या सर्व शिक्षण संस्थांनी त्या ठिकाणी नोकरीला कर्मचाऱ्यांना नोकरी देत असताना, विद्यार्थ्यांना ॲडमिशन देत असताना त्यांचं चरित्र आणि चारित्र्यसुद्धा थोडं तरी तपासून घेतलं पाहिजे. म्हणजे मग आपल्या कोपरगाव शहर आणि तालुक्यामधले सामाजिक स्वास्थ्य चांगलं राहील. धन्यवाद.
दरम्यान आर जे एस मेडिकल कॉलेजच्या व्यवस्थापनाच्या वतीनं समाज माध्यमावर जे फोटो व्हायरल होत आहेत आणि जे आरोप केले जात आहेत ते फेटाळून लावले असून पुरावे दाखवले आहेत. सदरचे फोटो दीड वर्षांपूर्वी संत जनार्दन स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने सर्वधर्म समभावावरती आधारित एक थीम आयोजित करण्यात आले होते. त्याप्रसंगी सर्वच विद्यार्थ्यांनी सर्व जाती धर्मांच्या प्रार्थना केल्या होत्या. त्यामुळे हिंदू विद्यार्थ्यांनी नमाज पठण असेल किंवा मुस्लिम विद्यार्थ्यांनी आरती करणे असेल असे कार्यक्रम घेण्यात आले होते आणि याचे फोटो देखील उपलब्ध असून एका चांगल्या हेतूने संबंधित शिक्षिका सावानी यर्नाळकर यांनी कार्यक्रम घेतला. मात्र व्यवस्थापनाची परवानगी न घेतल्यामुळे व्यवस्थापनाने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधामध्ये फिर्याद दिली असल्याचं व्यवस्थापनाच्या वतीनं दीपक कोटमे यांनी म्हटलं असून संबंधित शिक्षिका केरळच्या नसून त्या कोल्हापूर येथील स्पष्ट करण्यात आलं आहे.
काल कॉलेजमध्ये जो प्रकार घडला तो कोणीतरी खोडसाळपणे दीड वर्षापूर्वी श्री जनार्दन स्वामी महाराजांची पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व धर्म समभावावर आधारित एक थीम आयोजित करण्यात आली होती.
त्यात सर्व धर्मांच्या प्रार्थना करण्यात आल्या होत्या. त्याचे सर्व फोटो उपलब्ध आहेत, पण कुणीतरी जाणून बुजून फक्त नमाजाचाच एक फोटो व्हायरल केला व वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. त्यात संबंधित प्राचार्यांनी या कार्यक्रमाची कोणती परवानगी संस्थेकडून घेण्यात आली नव्हती त्यांच्याकडून, त्यामुळे त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे व संस्थेच्या वतीने पोलीस स्टेशनला एक रितसर फिर्यादही दिलेली आहे व प्राचार्यांना रजेवर पाठवण्यात आलेले आहे. समाजाच्या कोणत्याही भावना दुखू नये या हेतूने आपण प्राचार्यांवर कारवाई केलेली आहे. नाही, प्राचार्य ह्या कोल्हापूरच्या आहेत, जयसिंगपूर येथील रहिवासी आहेत त्या. त्यांचं नाव डॉक्टर सावनी यर्नाळकर, ते एम डी होमिओपॅथी आहेत. त्या पस्तीस वर्षापासून ह्या वैद्यकीय क्षेत्रात प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांचं कामही खूप चांगलं आहे, त्यांचा उद्देशही चांगला होता. सर्व धर्मांच्या भावना राखून सर्व विद्यार्थ्यांना एक रक्ताला जात नसते याप्रमाणे त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना एक वैद्यकीय भावनेच्या हिशोबाने सगळ्यांना माहिती व्हावी, सर्व धर्माबद्दल त्यांना आपुलकी असावी म्हणून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यात सर्व मुस्लिम मुलींनी हिंदू धर्माची प्रार्थना केली, गणपतीची आरती केली. इथे गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सर्व कार्यक्रमात मुस्लिम मुली रांगोळी काढतात, सर्व कार्यक्रम करतात, ते हिंदू मुली त्यात सहभागी असतात. असं कोणताही इथे भेदभाव नाही आहे. एक वैद्यकीय शिक्षण घेत असल्यामुळे त्यांच्यामध्ये भावना जागृत व्हावी सर्व धर्माबद्दल या हेतून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. परंतु कुणीतरी खोडसाळ प्रवृत्तीने त्यातला फक्त एक नमाजाचाच फोटो व्हायरल केला व समाज बांधवामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला.
दरम्यान कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये जे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत त्याबाबत आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी दिली आहे.
अ, कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वैजापूर हायवेला एच जी एस कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये अ, सुरक्षा रक्षक हे तिकडे त्या ठिकाणी हजर होते. कबड्डीच्या मॅचेस चालू होत्या मुलांच्या. तिथे त्यांचा वाद झाला म्हणून त्या ठिकाणी स्टॉप मेंबर जो काम करणार आहेत तो अस्लम जाकीर नदाफ म्हणून, तो हा त्या ठिकाणी स्टॉप मेंबर आहेत, तर तो त्या ठिकाणी गेला आणि त्याच्याकडे त्याच्या अ, कर्मचारी क्वार्टर्सवर त्याचा भाऊ मोबिन जाकीर नदाफ हा आलेला होता. त्याने त्याला फोन करून बोलवलं, तो चाकू घेऊन आला त्या ठिकाणी आणि सुरक्षा रक्षकाच्या कॅबिनमध्ये पण चाकू घेऊन गेला. सुरक्षा रक्षकाच्या त्या सुरक्षा रक्षकाने त्यांना पकडलं आणि पोलिसांना फोन केला. त्यावरून अ, सुरक्षा रक्षकाच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला एकोणनव्वद दोन हजार चोवीस गुन्हा रजिस्टर नंबर दाखल केला. चारशे बावन्न पाचशे चार पाचशे सात चौतीस विथ आर्म ॲक्ट चार पंचवीस दाखल करण्यात आला आहे. हा दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
त्याचप्रमाणे दुसरं त्या ठिकाणी मॅनेजमेंटचे जे अध्यक्ष आहेत, तर मॅनेजमेंटच्या अध्यक्षांनी चांगदेव नारायण कातकाडे यांनी मागच्या वर्षी त्यांच्या कॉलेजमध्ये जे कार्यक्रम झालेले होते त्या कार्यक्रमामध्ये हिंदू मुलांना नमाज पठण केलेलं होतं अशी त्यांच्याकडे माहिती पूर्ण मिळाली आणि त्यांनी कुठल्या प्रकारची परवानगी दिलेली नव्हती. परवानगी नसताना त्या ठिकाणचा जो स्टॉप आहे तर त्याने तो कार्यक्रम घेतला, त्याबद्दल त्यांनी फिर्याद दिली. त्या फिर्यादीमध्ये त्यांनी त्यांचे जे प्रिन्सिपल आहेत सावनी समीर यारणकर आणि अस्लम जाकीर नदाफ ह्या ह्या दोघांनी तो कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमात नमाज पठण केलं, हिंदू लोकांच्या धार्मिक भावना दुखवल्या म्हणून आपल्याकडे फिर्याद दिलेली. त्या फिर्यादीवरून त्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे दोनशे पंच्याण्णव अ प्रमाणे. अधिक तपास करून पुढील कारवाई करीत आहोत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.